फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
सन्माननीय सदस्य मनीषाताई कायंदे,
धन्यवाद सभापती महोदय. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानंतर आता आपण संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत.
तुम्हाला बोलायचं नाही? तुम्हाला बोलायचं नाहीये? मग अंबादास दानवे आहेत ना शेवटी.
या सर्वांच्या दृष्टिकोनातून अतिशय अभिमानास्पद अशी बाब आहे की आता आपण संविधानाचे देखील 75 वर्ष साजरे करत आहोत.
हेमंत पाटलांना बोलायचं, हेमंत पाटलांना बोलायचं. देते मी, मिळेल बोलायला.
26 नोव्हेंबर 1950 रोजी राज्यघटना संमत झाली आणि त्यामुळे 26 नोव्हेंबरला आपण संविधान दिन साजरा करतो.
गर्जे आहेत अजून बोलायचं का?
26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटनेचा अंमल सुरू झाला. खरं तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कायम ऋणी राहणार आहोत आणि अर्थातच त्यांनी एवढं मोठं काम या देशासाठी आणि प्रत्येक नागरिकासाठी केलंय, परंतु याबरोबर इतरही नावांचा उल्लेख झाला पाहिजे.
फार गार झाले,
डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे त्या समितीचे अध्यक्ष होते, के. एम. मुन्शी होते, मोहम्मद सदाउल्ला होते, अल्लादी कृष्णास्वामी अय्यर होते, गोपाळ स्वामी अय्यर होते, माधवराव होते, BL Mitter होते, TT Krishnamachari होते आणि DP Khaitan देखील होते.
फार गार झाले. म्हणजे
खरं तर या सगळ्यांच्या नावाचा देखील उल्लेख येणाऱ्या पिढीला कळलं पाहिजे की ही सगळी मंडळी होती. आणि मगाशीच चित्राताईंनी त्या महिलांचा पण नावांचा उल्लेख केला, त्याच्यामुळे मी तो पुनरुच्चार करत नाही, कारण अनेक महिला सुमारे 15 महिला देखील या समितीमध्ये होत्या, ज्याचा उल्लेख उपसभापती महोदयांनी केला होता.
दोघं आहेत, गर्जे आणि हेमंत पाटील आणि तुम्ही.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतातील लोकशाहीचा डोलारा केवळ स्वतंत्रता, समता आणि बंधुता यावरच उभा राहू शकेल असा दृढ विश्वास त्यांचा होता. आणि म्हणूनच की राजघटनेची निर्मिती करताना सामाजिक व आर्थिक न्यायांच्या तत्वांची तरतूद घटनेत केली आहे. राजघटना हा भारताचा एकात्मतेचा धागा आहे आणि यामुळेच आज आपल्या देशाची एकात्मता अनेक संकटे येऊन देखील टिकलेली आहे. आपल्याला माहिती आहे की भारतावर अनेक संकट प्राचीन काळापासून आली, मोगलांपासून आली, विविध आक्रमणकारी इतर प्रांतातून आले, परंतु
विरोधी पक्षनेते इकडचे दोघं, हेमंत पाटील आणि हे नाही बोलायचं त्यांना, आणि गर्जे आहेत, गर्जे गर्जे गर्जे.
भारतावर प्राचीन काळापासून अनेक आक्रमणं झाली, परंतु या सगळ्यामध्ये तेव्हा लक्षात आलं की एक कोणी हे सगळे जे विविध छोटे छोटे प्रॉव्हिन्सेस होते किंवा अनेक राजे होते ते सगळे एकत्रित नव्हते, त्यांच्या आपापसात देखील खूप भांडणं होती आणि हे लक्षात आलं आणि त्यामुळे संघ राज्याची निर्मिती व्हावी हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणला. आणि आपल्याला लक्षात आलं, परंतु काळाच्या ओघात भारतावर पाकिस्तान, चीन यांनी केलेली आक्रमणं, आसाम, पंजाब, काश्मीरमधील दहशतवाद याला भारत समर्थपणे तोंड देऊ शकला, कारण आपली मजबूत केंद्रीय जे संघराज्याची निर्मिती झाली त्यामुळेच आपण आजपर्यंत टिकून आहोत. आपण काही इतर देशांमध्ये पाहिलं आपल्याच आजूबाजूला तर प्रचंड मोठ्या प्रमाणात तिकडे भांडणं सुरू आहेत, अंतर्गत वाद सुरू आहे. यासाठी आपल्याकडे अशी परिस्थिती आज देखील निर्माण झाली नाही आणि कधी होणारही नाही, कारण आपली राज्यघटना तेवढीच मजबूत आहे. या आपल्या घटनेमध्ये मूलभूत हक्कांची तरतूद, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्य म्हणजे केवळ आपले अधिकार काय, परंतु केवळ आपले कर्तव्य काय देशाप्रती. 18 वर्ष पूर्ण केलेले सर्वांना मतदानाचा अधिकार आहे. संघ राज्य पद्धत केवळ प्रबळ असले तरी केंद्र व राज्य अधिकाराची विभागणी, राज्याचे काय अधिकार आहे आणि केंद्राचे काय अधिकार आहे हे आपल्याला याच्यातून नमूद केलेलं आहे. संसदीय शासन पद्धत, घटना दुरुस्तीबाबत लवचिकता, संसद सर्वश्रेष्ठ, एकेरी नागरिकत्व, धर्मनिरपेक्षता, हे सगळं आपल्या राज्यघटनेत आहे. आणि यामध्ये एका गोष्टीचा उल्लेख करायला पाहिजे की 1953, आज इथे भारतीय जनता पार्टीचे एक सदस्य बसलेले आहेत, 1953ला भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हे तेव्हा जम्मू काश्मीरला जाताना एक परमिट लागत होतं आणि त्यावेळी त्यांनी शपथ घेतली, त्यांनी त्यासाठी प्राणाचे बलिदान केले आणि त्यामध्ये ते म्हणाले होते तेव्हा की एक देश में दो विधान, दो प्रधान और दो निशान नहीं चलेंगे. 370 कलम आपण हटवलं आणि त्यासाठी आपल्या केंद्रातील गृहमंत्री अमित शाह यांनी खूप मोठा योगदान यामध्ये त्यांचं आहे आणि ते आपण मान्य करायला पाहिजे की आज काश्मीरमध्ये जाताना आपल्याला कुठलंही परमिट लागत नाही आणि हे सगळी स्थिती आपण त्याच्यामध्ये ज्या चुका झालेल्या होत्या त्या दुरुस्त केल्या. 42व्या राज्यघटना दुरुस्ती करून देशात आणीबाणी लादणाऱ्या विरोधात जनतेने उठाव केला. आणीबाणी ही ज्या वेळा लादली गेली हा एक काळा पर्व भारताच्या इतिहासात होता. आजही आपल्याला आठवण आहे, माझेच अनेक नातेवाईक देखील विविध जेलमध्ये हिंदुस्थानच्या, महाराष्ट्राच्या पण होते आणि हा काळ देखील आपण या देशामध्ये पाहिला. लोककल्याणकारी राज्य, धर्म, जात, वंश, प्रदेश असा कोणताही भेदभाव लोककल्याणाच्या बाबतीत न करता प्रत्येक व्यक्तीचा राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक विकास साध्य करण्याची ही सर्वांची आपली जबाबदारी आहे. आपण पाहतो की स्वतंत्र न्याय व्यवस्था ही इतकी बळकट आपल्या देशामध्ये आहे आणि न्यायमंडळावर कुठलंही दडपण येऊ दे म्हणून न्यायाधीशांचे निवृत्ती वय त्याचा कार्यकाळ घटनेने निश्चित केला आहे. विविध प्रकारचे वाद मिटवण्यासाठी कोणत्याही दबावापासून मुक्त असणारी न्यायव्यवस्था देखील आपण या देशामध्ये निर्माण केलेली आहे.
73वी आणि 74वी घटना दुरुस्ती यामुळे आपल्याला विविध अधिकार मिळालेले आहेत. आणि यामध्ये आपल्याला माहिती आहे की भारत देशामध्ये अनेक कुप्रथा होत्या, सतीची असेल, अनेक विधवांना विविध जे त्रासातून जावं लागत होतं, महिलांना त्यांचे अधिकार नव्हते, आपल्याला मतदानाचा अधिकार होता, परंतु या सर्व सत्तेच्या मध्ये आपण भागीदार महिला नव्हत्या आणि ही भागीदारी, सत्तेतली भागीदारी आपल्याला या दोन कलमांमुळे मिळाली. 50% आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळालं, त्यामुळे अनेक महिला महापौर झाल्या, अनेक जिल्हा परिषद अध्यक्ष वगैरे झाल्या, बरीच पदं महिलांनी भूषवली आणि आता महिलांचे प्रमाण पुढे सभापती हो त्या आता समोर आहेतच. आणि त्यानंतर जी महत्वाची घटना, त्याला खूप उशीर झाला आणि तो उशीर कशामुळे झाला की काही संकुचित मनोवृत्तीची लोकं होती, त्यांना महिलांचं राजकारणामध्ये येणं हे खूप खटकत होतं आणि म्हणूनच विधानसभा आणि लोकसभेमध्ये जे आरक्षण आपल्याला मिळालं नाही, परंतु आता त्याची पुन्हा वाट बघावी लागणार आहे की 2029 पर्यंत 106वी घटना दुरुस्ती भावनाताई आपण त्या ऐतिहासिक क्षणात तिकडे होतात दिल्लीमध्ये, त्यामुळे ते सगळं तुम्ही पाहिलंय, अनुभवलंय, परंतु पुन्हा तुम्ही लोकसभेत जावं अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे. <laughs> नाही नाही, त्या इथे आता त्या शिंदे साहेब त्या आता रमलेल्या आहेत इथे, त्या इथे रमलेल्या आहेत, त्यांना खूप आनंद आहे, पण तरी नाही नाही त्या इथे
आता जे काय करणार ते शिंदे साहेब करणार, तुम्ही शांत राहा दोघी.
करणार.
चला.
बरं, आर्थिक बरं, या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं की पंचायती राज व शहरी भागातील आपण नेहमी समतेच्या गोष्टी करतो, परंतु आता इथे शिंदे साहेब आले म्हणून मी असं म्हणत नाही, परंतु तो मुद्दा मी लिहिलेलाच होता की लाडकी बहीण योजना, मी याचा उल्लेख का करते, कारण या लाडकी बहीण योजनेमध्ये केवळ एकाच विशिष्ट जाती जमातीच्या महिलांना हा निधी प्राप्त झाला नाही, तर सर्वच प्रकारच्या महिलांना निधी प्राप्त झाला.
ते ना फक्त वेळेत सगळ्यांनी बाहेर.
हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, कोणत्याही जाती धर्माच्या त्या प्रत्येकीला हा निधी त्या त्या जे निकष होते त्यांना मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने जे आपल्या राजघटनेत अपेक्षित आहे ते आपण प्रत्यक्षात उतरवलंय.
अंबादास बाकी आहे. एक मिनिट मनीषा ताई. सन्माननीय उपमुख्यमंत्री आले सभागृहात, आशिष शेलार ही आले आहेत मंत्री महोदय. आशिष शेलार साहेबांना एक निवेदन करायचंय, पण तुमचं भाषण झालं मनीषा ताईंचं की करा ना 5 मिनिटांनी. हो हो ते करा.
ते झाला की संपलंय.
ते एक मिनिट, एक मिनिट, ते पूर्ण होण्याच्या आधी माननीय शिंदे साहेबांना मला विनंती करायची आहे. गर्जे वाट बघतायत बोलण्याची. सन्माननीय सदस्य आणि सन्माननीय सदस्य हेमंत पाटील आणि अंबादास दानवे विरोधी पक्षनेते वाट पाहतायत, त्यामुळे ते दोघं सारांशाने मांडतील थोडक्यामध्ये.
कोटि कोटि कंठों से निकली एक यही स्वरधारा है, सबसे न्यारा सबसे प्यारा संविधान हमारा है.
थांबा हो ताई, सिरियस राहा जरा. हा चला मनीषा ताई बोला.
समता का अधिकार दिया यह शिक्षा का उजियारा है, नारी को सम्मान दिलाकर उज्जवल भविष्य सवारा है.
देणार देणार, गरजेचं आलं की तुम्हाला देणार आणि मग जाणार.
न कोई राजा ना कोई प्रजा, लोकतंत्र अति प्यारा है. दुनिया में गुणगान तुम्हारा, नीति बड़ा ही न्यारा है. जीव जंतु पशु पक्षी का भी जीवन तेरे द्वारा है. हर पन्नों के आधारों से मिट गया अंधियारा है. देश का गौरव गरिमा है तू, काशी चर्च गुरुद्वारा है तू. संविधान का पन्ना पन्ना तेरा और हमारा है. भीमराव की चली लेखनी, दूर हुआ अब अंधियारा है. सबसे न्यारा सबसे प्यारा संविधान हमारा है.
शेर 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 आहे, शेर आहे.
एकच एकच शेर नाही, एकच एकच अगदी 4-5 ओळींचा.
हा
कारण खरं तर आज अनिल परब इथे असते तर मला खूप आनंद झाला असता. कारण नाही नाही हे आहे ना, 4 प्रतिनिधी आहेत.
46.
नाही ते निघून गेले, ते सावत्र भाऊ 4 जण.
बरं वेळ झालं, लगेच घेते घेते घेते.
मला मला
ताई सवाल जवाब नको, चला शांत बसा. हा तुम्हाला सख्खे भाऊ व्हायचं तर या इकडे.
सख्खे बर. तर त्या दिवशी मी एक विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये काढला आणि मला त्यांनी काय, मला गिरगिट आपला कशाचे काय रंग बदलणारे सरड्याची मला उपमा दिली, परंतु शॅमिलियन तर परंतु ऐका ऐका, परंतु सरडा रंग कधी बदलतो, सरडा रंग कधी बदलतो, आजूबाजूचं वातावरण बदलतो, बरोबर आहे.
चला पुढे. हो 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 हो. त्याच्यानंतर अर्धा पाऊण तासात संपेल आमचं.
त्यामुळे आत्महत्या करली गिरगिटने, आत्महत्या करली गिरगिटने और सुसाइड नोट में लिखा, इससे ज्यादा मैं रंग नहीं बदल सकता, रंग बदलती है दुनिया. तुम्ही रंग बदललात, रंग बदलते हैं लोग, गिरगिट तो सिर्फ बदनाम है, इंसान उसके ज्यादा उस्ताद है. धन्यवाद.
तो मनीषाताई तुमच्याबद्दल सरडा शब्द वापरला तर तुम्ही झुऑलॉजिस्ट आहात ते त्यांना माहीत नव्हतं, त्यामुळे तुम्ही बरोबर शोधलं. सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना एक निवेदन करायचं आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.